नववर्ष स्वागताच्या पूर्वसंध्येला मद्यपी वाहनचालकांवर कारवाईसाठी तसंच अंमली पदार्थ तस्करांवर कारवाई करण्यासाठी ठाणे पोलीस सज्ज झालेत. वाहतूक पोलिसांचं पथक शहरातील मुख्य चौक तसंच मुख्य रस्त्यालगत तैनात केलं जाणार असून त्याद्वारे मद्यपी वाहनचालकांविरोधात कारवाई केली जाणार आहे. तर अंमली पदार्थ तस्करांवर आणि सेवन करणाऱ्यांवर गुन्हे अन्वेषण शाखा, स्थानिक पोलीस नजर ठेवून आहेत. नववर्षाच्या पूर्वसंध्येला नागरिक पार्ट्यांनिमित्त बाहेर पडत असतात. या दरम्यान काही वाहनचालक मद्य पिऊन वाहनं चालवतात. तसंच दुचाकीवरही क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करत असतात. या प्रकारामुळे अपघाताची भीती व्यक्त होते. या प्रकारांना आळा घालण्यासाठी ठाणे वाहतूक पोलीस सज्ज झाले असून येत्या दोन दिवसात पोलिसांची विविध पथकं शहरातील चौका चौकात तैनात केली जाणार आहेत. ठाणे वाहतूक पोलिसांकडे पंचवीस श्वास विश्लेषक यंत्र आहेत. या यंत्रांद्वारे मद्यपी वाहनचालकांविरोधात दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. मद्यपी वाहनचालकांसोबत प्रवास करणाऱ्या चालकांवरही मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई केली जाणार आहे. शहरातील पार्ट्यांमध्ये अंमली पदार्थांचा छुप्या पद्धतीनं सेवन केलं जात असतं. त्यामुळे अशा पार्ट्यांवर अंमली पदार्थांचे तस्कर देखील येत असतात. या तस्करांवर अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी, कर्मचारी आणि गुन्हे अन्वेषण शाखेची पथकं लक्ष ठेवून आहेत. अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून कारवाई सुरू झाली आहे. तसंच शाळा, महाविद्यालय तसंच निर्जन स्थळी पोलिसांची गस्ती पथकं तैनात असणार आहेत, असं अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.